आजीची नजर चुकवून स्विमिंग पूलमध्ये गेली अन बुडाली. स्विमिंग पूलमध्ये बुडून सात वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. वसईच्या रानगाव येथील एच डी नावाच्या रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये बुडून सात वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. बुधवारी दुपारी एकच्या सुमारास ही दुर्घटना घडली. ही मुलगी आपल्या आजीसह या रिसॉर्टमध्ये सहलीसाठी आली होती. रिसॉर्टच्या स्विमिंग पूलमध्ये बुडून चिमुकल्या मुलीचा मृत्यू होण्याची ही महिनाभरातील दुसरी घटना आहे. समीक्षा जाधव आजीसह भांडूप येथे राहत होती. सध्या उन्हाळ्याची सुट्टी असल्याने ती आजीसह या रिसॉर्टमध्ये आली होती. त्यांच्यासोबत अन्य चौदा महिलाही होत्या. सकाळी सर्वजण स्विमिंग पूलमध्ये उतरले. दुपारी एकच्या सुमारास सर्व महिला जेवणासाठी बाहेर आले. समीक्षाची आजी आणि अन्य महिला जेवणाच्या रांगेत उभ्या होत्या. त्यावेळी समीक्षा नजर चुकवून पुन्हा स्विमिंग पूलमध्ये गेली, मात्र पाण्यात बुडू लागली. समीक्षा ओरडू लागल्यानंतर तिच्याकडे लक्ष गेले. तिला पाण्यातून बाहेर काढण्यात आले. तोपर्यंत नाकातोंडात पाणी गेल्याने ती बेशुद्ध पडली होती. समीक्षाला उपचारासाठी वसईच्या बंगली येथील कार्डिनल ग्रेशियर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलं. या प्रकरणी वसई पोलिसांनी अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल केलाय. जेव्हा दुर्घटना घडली तेव्हा सगळेजण जेवणाच्या रांगेत होते. रिसॉर्टमध्ये जीवरक्षक होते, परंतु जेवणाची वेळ असल्याने ते जागेवर नव्हते. खेळता खेळता समीक्षा स्विमिंग पूलमध्ये गेली आणि ही दुर्घटना घडली, असे वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी सांगितलंय. समिधा ही आजीसोबत राहत होती. तिची आजी घरकाम करते. तिची आई तिला सोडून गेली असून वडील गावीच असतात. तिच्या या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, my Mahanagar, Mumbai.